शाडूची मूर्ती आहे ही. किती फुटाची आहे ही?
ही 2 फुट.
ही अगदीच वेगळी मूर्ती दिसते.
यावर्षी आमचा नवीन ही बालमूर्ती आहे, ज्याला फेटा फेटा घातलाय आणि हा मल्हार रूप मध्ये गणपती.
फेटा घातलाय आणि सगळी वस्त्र मल्हार रूप, कृष्णाच्या रूपात ही गणेशाची मूर्ती कागदाच्या लगद्यापासून बनवलेली आहे. श्रीमंत दगडूशेठ हलवाई पुण्याचे, त्याचा टिळा सुद्धा असाच बनवलाय तिरंगासारखा. नवसाला पावणारा लालबागचा राजा, त्याची प्रतिकृती बरोबर वासरू देखील आहे आपल्या आईसोबत, पार्वती बरोबर. नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आपण सगळेच बाप्पाच्या आगमनाची आतुरतेने वाट पाहतोय. मग बाप्पा म्हणतोय मी येतोय. आज आपण आलेलो आहोत श्री साई आर्ट्स यांच्याकडे, योगीनगर बोरिवलीला. डिटेल ॲड्रेस आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. सुंदर अशा बाप्पाच्या मूर्ती शाडूमध्ये आणि POP मध्ये या ठिकाणी आहेत. प्लीज स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, आपलं नाव सांगतो?
नमस्कार. साहिल आहे माझं नाव.
आपल्याकडे शाडू मातीच्या आणि POPच्या मूर्ती आहेत, मग त्यांची जी साईज आहे त्याची सुरुवात कुठून होते?
1 ते 25 फुटापर्यंत होते आपल्याकडे.
1 फुटापासून 25 फुटापर्यंत.
25 फूट.
मग शाडू मातीच्या मूर्ती आपल्याकडे किती फुटापर्यंत आहेत?
शाडू माती आपल्याकडे 2 फुटापर्यंत
2 फुटामध्ये. आणि POPच्या 25 फुटापर्यंत आहेत.
आणि POPचे 25 पर्यंत.
पाहूया आपण नेमकं या ठिकाणी यायचं कसं ते सांगतो, ऍड्रेस या ठिकाणचा.
हा. ह्या ठिकाणी यायला तुम्हाला बोरिवली वेस्टला हा Yoginagar opposite Ora hotel,
हा, Borivali वेस्टला Yoginagar opposite Ora hotel.
opposite Ora hotel.
अच्छा, हा रोड कोणता आहे?
हा लिंक रोड आहे.
लिंक रोड आहे. सुप्रसिद्ध मूर्तिकार सचिन जाधव, श्री साई आर्ट्स कार्यशाळा यांच्याकडे आपल्याला Eco -Friendly शाडू आणि कागदाच्या लगद्यापासून बनवलेल्या मूर्ती तसंच POP पासून बनवलेल्या आखीव, रेखीव, सुरेख अशा मूर्ती पाहायला मिळतील.
ही आपल्याकडे मातीची मूर्ती आहे, 18 इंची मूर्ती ही. हा नवीन पॅटर्न यावर्षी सूर्यफूलवरती.
सूर्यफूल आहे.
सूर्यफुलं, हा हो. हा, बालमूर्ती म्हणतात.
बालमूर्ती म्हणतात.
आणि हा, बरेच जण बालमूर्ती बसवतात, त्यांना ते गोड रूप त्यांचा असं.
बरेच जण बालमूर्ती बसवतात हो ना? आणि बरोबर. आणि या मूर्ती म्हणजे आत्ता सध्या तरी ना फार कमी ठिकाणी मिळतात बालमूर्ती, जास्त मिळत नाहीत.
हा, जास्त नाही भेट.
तर आपल्याला या ठिकाणी बालमूर्ती मिळेल. ही अगदीच वेगळी मूर्ती दिसते.
यावर्षी आमचा नवीन पॅटर्न आहे स्वतःचा.
हो, काय म्हणतात या मूर्तीला?
हा मूर्तीला म्हणतात अंबुजा म्हणतात, अंबुजा मूर्ती.
अंबुजा. अरे वा, असे सुपासारखे कान आहेत, सुरेख आहे. तशा सगळ्याच मूर्ती छान आहेत.
यावर्षी हा नवीन पॅटर्न आला.
नवीन पॅटर्न बनवलेला आहे.
हा नवीन पॅटर्न आहे छावाबद्दल, जे छावा पिक्चर आहे त्याच्यावर.
अच्छा, त्याच्यावर आधारित बनवलेली मूर्ती आहे.
हा हो हो. ही बालमूर्ती आहे, ज्याला फेटा फेटा घातलाय आणि वस्त्र घातलेली, पूर्ण रेडी.
फेटा घातलाय आणि सगळी वस्त्र घातलेली आहेत. पूर्ण रेडी आहे ना ही मूर्ती?
हा हो,
खूप सुरेख आहे. आणि या साईज मध्ये अशा ना वेगवेगळ्या डिझाईन मध्ये ना मूर्ती आहेत. हे बघा, ही साईज थोडी मोठी आहे.
जसं पाहिजे तसं कस्टमाइज करून भेटेल.
अच्छा, कस्टमाइज करून पण मिळते आपल्याला, कस्टमाइज करून सुद्धा मिळेल.
हो.
नाव काय तुझं ग?
माझं नाव निकिता.
आपण आता काय करतोय?
आपण आता गणपतीची ज्वेलरी करतोय.
ज्वेलरी.
हा,
केव्हापासून करते तू?
मी हे गेले 10 वर्षापासून ज्वेलरी करते.
हा,
आधी मी शाळेतून अशी थोड्या वेळासाठी अशी जायची, आवड म्हणून.
आवड म्हणून
ती आवड म्हणजे माझी एक कलाच झाली.
कला झाली. सुरेख. अजून बरीच बाकी आहे ना?
हा, नाही, आता ही थोडा अर्धा एक तासामध्ये होऊन जाईल मूर्ती.
अच्छा, अर्धा एक तासामध्ये होईल.
हो.
सुरेख, thank you.
Welcome.
दादा, नाव सांगतो तुझं?
साहिल आहे माझं नाव.
काय करतोय? पेंटिंग?
हा, गोल्डन करतोय.
वाव, केव्हापासून करतोय?
मला 3 वर्ष झाले.
3 वर्ष. छान. खूप अगोदरपासून तुम्ही सुरुवात करत असाल ना हे करायला?
आवड होती मला गणपतीमध्ये करायचं असं काय ना काय,
मस्त, खूप छान.
देवाचं काम करून आनंद भेटतो.
बरोबर, एक्झॅक्टली. खूप छान आहे. Thank you. नाव काय ग तुझं? हा, भक्ती. अरे वा, छान नाव आहे. आणि पेंटिंग करते गणपतीच्या बाप्पाचं.
आपलं नाव? वरुण. आपण पेंटिंग करतोय. आपलं नाव? वेदांत. आपण पेंटिंग करतोय. सगळे तयारीला लागलेत.
हा मल्हार रूप मध्ये गणपती.
मल्हार रूप.
हो.
वाव. तसंच वस्त्र पण परिधान केलंय.
तसंच असे.
सुरेख.
अजून याच्यावरती काम बाकी आहे.
याच्यावरती काम अजून बाकी आहे, तरी इतकी सुरेख दिसते मूर्ती.
हो.
आपल्या मुंबईचं आराध्य दैवत सिद्धिविनायक, त्याचीच ही प्रतिकृती आहे.
प्रभादेवी आपली मुंबई.
सुरेख अशी. नवसाला पावणारा लालबागचा राजा, त्याची प्रतिकृती सुरेख अशी. ही किती फुटाची आहे ही मूर्ती?
ही 2.5 फुटाची आहे.
2.5 फुटाची. तसंच पितांबर, अतिशय सुरेख अशी मूर्ती आहे. खूपच छान आहे. या मूर्तीला फेटा आहे. खूप छान अशी बोलकी मूर्ती आहे. किती फुटाची आहे ही?
ही 2 फुटाची.
2 फुटाची. सुरेख आहे खूप. अशा तर सगळ्याच मूर्ती छानच आहेत. दादा, आपलं नाव सांगतो?
माझं नाव जयेश पाटील, मी पेनवरून आलो आणि या मूर्त्या पूर्ण प्लॅस्टर ऑफ पॅरिस आहेत. आणि या मूर्त्या पहिल्यांदा आम्ही पॉलिश करतो. पॉलिश झाल्यानंतर त्याला व्हाईट मारतो. व्हाईट झाल्यानंतर त्याला बॉडी कलर, नंतर मग सेडिंग, डोले काढतो आम्ही. नंतर मग त्याला सजावट करतो आम्ही.
खूप मोठी प्रोसेस असते हो ना?
हां, खूप खूप मोठी प्रोसेस आहे त्याच्यामागे.
आता आपण काय करताय?
आता आम्ही फक्त व्हाईट मारतो. हां, ही पहिली प्रोसिजर आहे आमची.
व्हाईट मारताय. ही पहिली आहे.
हां, ही पहिली प्रोसिजर आहे आमची.
मग त्याच्यानंतर?
त्याच्यानंतर बॉडी कलर येणार, याच्यावरती स्किन कलर, आपला स्किन कलर असते ना, स्किन टोन, तो कलर येणार त्याच्यावरती.
हा हा,
हां, नंतर मग त्याच्यावरती सेडिंग येणार, अखणी येणार आणि मग ज्वेलरी येणार, शॉल, धोती, फेटा वगैरे सर्व येणार या मूर्तीला.
खूप सुरेख आहे.
हां.
Thank you.
Siddhivinayak आपल्याकडे मूर्ती 9 फुटाची मूर्ती आहे.
सिद्धिविनायक 9 फुटाची मूर्ती आहे.
हो, 9 फुटाची मूर्ती आहे.
अजून याचं काम बरंच बाकी आहे ना?
बरंच बात आहे, काय चालूच नाही झालं.
चालूच केलेलं नाही अजून काम.
चालूच नाही.
काम पूर्ण झाल्यानंतर खूप सुरेख दिसत असेल ना?
खूप सुंदर दिसत. हा.
अगदी बघत राहावी अशी. 9 फुटाची आहे. टिटवाळ्याचा गणपती आहे ना?
हो, हा टिटवाळा आपल्याकडे 5 फुटाचा.
5 फुटाचा.
असं आपल्याकडे 12, 9, 10 फूट.
अच्छा, 12, 9, 10 असे वेगवेगळ्या साईज मध्ये आहेत. त्याचं पण काम बाकी आहे अजून. कृष्णाच्या रूपात ही गणेशाची मूर्ती आहे. किती फुटाची आहे ही?
ही 1.5 फुटाची.
1.5 फुटाची. दह्याची हंडी दिलेली आहे. छान आहे खूप. शंकराच्या रूपात बाप्पाची मूर्ती कागदाच्या लगद्यापासून बनवलेली आहे ना ही?
हो,
किती फूट आहे ही?
ही 1.5 फुटाची मूर्ती.
1.5 फुटाची. सुरेख आहे. शाडूची मूर्ती आहे ही. किती फुटाची आहे ही?
ही 2 फुटाची.
2 फुटाची.
अँटिक मध्ये असं ग्रीन मध्ये.
हा, वेगळाच कलर आहे एकदम. थोडस गोल्डन पण त्याला लुक दिलेला आहे.
खूप छान आहे, वेगळाच आहे कलर. सुरेख अशी ग्रे कलर मध्ये मूर्ती आहे. सगळी रेडी झालेली मूर्ती आहे. दागिने पूर्णपणे रेडी आहेत याच्यात. खूप छान आहे, पूर्णपणे रेडी मूर्ती आहे ही. बऱ्याच मूर्तींचं काम अजून बाकी आहे, फिनिशिंग. आपला तिरंगा त्याचा कलर आहे या मूर्तीला. सुरेख अशी मूर्ती आहे, अगदी ऐटीत बसलेली. त्याचा टिळा सुद्धा असाच बनवलाय तिरंगासारखा. खूप छान आहे, पाहतच राहावं असं वाटतं. श्रीमंत दगडूशेठ हलवाई पुण्याचे, त्यांची प्रतिकृती आहे ही. सुंदर असे दागिन्यांनी मढवलेलं आहे बाप्पाला. खूप छान मूर्ती आहे. भगवान शंकराच्या रूपात आपण बऱ्याच गणेशाच्या मूर्ती पाहिल्यात, पण ही थोडीशी वेगळी आहे. बरोबर वासरू देखील आहे. सुरेख अशी मूर्ती आहे. बाल गणेश आहे. अलंकारांनी नटलेला बाप्पा आपल्या आईबरोबर, पार्वती बरोबर. पूर्ण तयार झालेली ही मूर्ती आहे. सुरेख अशी 2 फुटाची आहे. या मूर्ती रेडी झालेल्या आहेत, पण त्यांचं फिनिशिंग, त्यांचा कलर, त्यांची ज्वेलरी अजून बरीच बाकी आहे. अशा बऱ्याच मूर्ती आहेत या ठिकाणी आणि रेडी झालेल्या देखील मूर्ती आहेत.
डिटेल ॲड्रेस आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तसंच कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेला आहे.
तर मंडळी, श्री साई आर्ट्समध्ये आपण शाडू मातीपासून आणि कागदाच्या लगद्यापासून बनवलेल्या मूर्ती पाहिल्या, तसंच POP पासून बनवलेल्या मूर्ती पाहिल्या. भरपूर मूर्ती या ठिकाणी आहेत. अगदी मोजकंच कलेक्शन आपण व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. आपल्या बाप्पाची मूर्ती बुक करण्यासाठी या ठिकाणी येऊ शकता. मूर्ती कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा. धन्यवाद.